तर पहिली घरचा अभ्यास, आज आपला दिवस 10वा आहे, विषय मराठी. तर आज आपण इ, ठ, ट, छ या अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. कोणकोणते अक्षर आहेत? इ, ठ, ट, छ. तर चला मग सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, 4 लाईनची वही, पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. शक्यतो पाटी पेन्सिल घ्या, कारण की अजून आपल्याला वहीवर लिहायची सवय नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटनाला छोट हळूच दाबायचं. ओके. तर मुलांनो, आज चिकू बाहेर खेळायला निघून गेलाय, म्हणून आज चिकी तुम्हाला शब्द वाचून दाखवणार आहे. ठीक आहे चिकी, हे शब्द वाचून दाखव. हे शब्दांना काय म्हणायचं ग चिकी? स्वर. तर चिकी, तुला येतात का हे शब्द अक्षर वाचायला? हो, मी वाचून दाखवते. चल बरं, वाचून दाखव चिकी. अम, ऐ, ए, रू, औ, आहा, ओ, उ, अ, इ, उ, ई, आ. चिकी आता तुम्हाला हे व्यंजन वाचून दाखवणार आहे. यांना काय म्हणायचं? व्यंजन. चिकू चल बरं वाचून दाखव पटकन. क, ख, ग, घ, ङ, च, छ, ज, झ, ङ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. छान छान, व्हेरी गुड चिकू, खूप छान वाचलेस बाळा. हं, तर मुलांनो, हे मी जे अक्षर आहेत ते पुस्तकात लिहिणार आहे, तुम्ही तुमच्या पाटीवर लिहायचे. सगळं नाही येणार तुम्हाला, थोडंसं लिहा, पण छान लिहायचा प्रयत्न करा. जास्त नका लिहू, दोनदा तीनदाच लिहा, पण वाचत लिहा. तर आज आपण कोणती अक्षरं शिकणार आहोत? इ, इ इडली. इडली माहिती ना तुम्हाला? इडली व्हाईट व्हाईट पांढरी पांढरी असते बघा, छान सांबरासोबत चटणीसोबत आपण खातो. इ इडलीचं, इ इडलीचं. हे ठ ठशाचं, ठ ठसा. ट टिकली, टी टिकली. छ छडी, छ छ छडीचं, छ छडीचं, छ छडीचं. ट टकल, टकल कसलं असतं टकल. ट टिमकी, टिमकी म्हणायचं, टिमकी, टिकली नाही, टिमकी. टिचकी, टिचकी, ट टिचकी. चला इ ठ ट छ. इ इडली. ई कसं काढायचं बघा, एस काढायचं आणि त्याला खाली गाठ मारायची. E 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 E. काय हे? ई. पुढचं आपलं अक्षर आहे ठ. ठ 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 आणि हे ठ. आता हे आहे ट. ट ट ट टिकली, ट टिकली, ट टिचकी, ट टरबूज, ट टाळू, ट टेकडी, ट टणक, ट टाक, ट पट, ट पाठ, ट माठ, ट कपाट, ट टाच. आता हे आहे छ, छ छडीचं. छ, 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 छ. आता हे आपण शब्द वाचणार आहोत. छ त, छ ळ, ठ ग, प ट, उ ठ, घ ट, म ग, म ठ, छ ग न, क प ट, ट न क, ठ स व, इ त र, प ट क न, झ ट प ट, झ ट क न. आता हे शब्द तुम्हाला पपेट्स वाचून दाखवणार आहेत, माहिती ना? पुढचा आपला शब्द आहे छ त, छ त, छ त. पुढचा आपला शब्द आहे छ ळ, छ ळ, छ ळ. पुढचा आपला शब्द आहे ठ ग, ठ ग, ठ ग. पुढचा आपला शब्द आहे ठ क, ठ क, ठ क. पुढचा आपला शब्द आहे प ट, प ट. तुझं नाव काय रे? प. तुझं नाव काय? ट. प ट, प ट. पुढचा आपला शब्द आहे उ ठ, उ ठ, उ ठ. पुढचा आपला शब्द आहे, हे आहे घ आणि हे आहे ट. घ ट, घ ट, घ ट.
पुढचा आपला शब्द आहे, तुझं नाव काय रे? म. तुझं नाव काय? ग. म ग म ग म ग. पुढचा आपला शब्द आहे म. तुझं नाव काय रे? म. तुझं नाव काय? ठ. म ठ म ठ म ठ. पुढचा आपला शब्द आहे छ ग न छ ग न छ ग न छ ग न. पुढचा आपला शब्द आहे क. तुझं नाव काय? प. तुझं नाव काय? ट. क प ट क प ट. बाळा तुझं नाव काय? ट. तुझं नाव काय? न. तुझं नाव काय? क. मग तिघाचं मिळून नाव काय झालं मग? ट न क ट न क ट न क ट न क. पुढचा आपला शब्द आहे ठ. तुझं नाव काय? स. तुझं नाव काय? व. ठ स व ठ स व ठ स व ठ स व. तुझं नाव काय रे? ई. तुझं नाव काय? त. तुझं नाव काय? र. इ त र इ त र इतर इतर इतर. भांडण करू नका, भांडण करू नका, भांडण करू नका. इ त र. पुढचा आपला शब्द आहे प. तुझं नाव काय? ट. तुझं क आणि तुझं न. प ट क न प ट क न प ट क न प ट क न. पुढचं आपलं आहे झ. तुझं नाव काय? ट. तुझं नाव काय? प. आणि तुझं नाव काय? ट. झ ट प ट झ ट प ट. झ ट क न झ ट क न झ ट क न झ ट क न. झटकन झटकन पटकन बंद कर. बघा बरं आता किती आमचे सुद्धा पपेट्स थकून गेले तुम्हाला शिकवून शिकवून, तरी तुम्हाला अक्षरं लक्षात नाहीत. तर मुलांनो, आज आपल्याला ह्या अक्षरांना वाकड दाखवायचे. वाकड दाखवायचं कशाला आहे ना, जे आपण काना मात्रा वेलांटी देतो त्यांचे वेगवेगळे आकार आवाज येतात आणि त्या आवाजानुसारच आपल्याला त्यांना वाकड दाखवायचे. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करायचे. ठ, याचं नाव काय? ठ. ठा, ठी, ठी, ठू, ठू, ठे, ठ्या, ठै, ठो, ठॉ, ठौ, ठम, ठा. पुढचं आपलं अक्षर आहे छ. छा, छी, छी, छु, छू, छे, छ्या, छै, छो, छॉ, छौ, छम, छा. पुढचं आपलं अक्षर आहे ट. टा, टी, ती, टू, टू, टे, ट्या, टै, टो, टॉ, टौ, टौ, टम, टा. झालं वाकडं दाखवून. किती सोपं आहे बघा बरं.